चालला होता आपण जाऊया कणकवलीक आणि आपण त्या दिवशी गेलेला कौला काढूक थंयच जाता. काय वॉटरप्रूफ लावचा ना काय तर लोशन, वॉटरप्रूफ लोशन लावचा. तुमका दाखवीन कसं काय करतात ना. काम चालू केला बाबू आमदेव का एक ना का तर बरं होता. पाच जण असा संपला काम. नामदेव काका बाबू आणि एक नाका गिलावो काढतात. माका त्याकडे ताटली येत. हे माझी ताटली काय या गेली ठेवला मी ठेवला ठेवला झोपला मस्त. कणकवली. सो आता गाडी बघूया कोणत्या जाऊची. सो चला पंच्याहत्तर पंच्याहत्तर तिघांचे
अजून कोण? एक होंडा.
वाटता मस्तपैकी.
आज बाजार होंडाचो.
होय, आज सोमवार आहे बाबा. तर नमस्कार मित्रांनो, आज तारीख बारा आणि पाठू पाहू शकता मस्तपैकी सकाळचं असं वातावरण, सात वाजले आहेत मस्तपैकी. तुमका थ्री सिक्स्टी देते व्ह्यू. मस्त आहे. थंडी आहे, थोडी थंडी आहे. काल तर थंडी पडलेली. का नाटक वाटक होतं का मी नाटकाक जाऊक नाही, कारण की सकाळी कामाक जायचं होतं म्हणून. आणि आपण आता जातो कणकवली, जे आपण कौला काढलेला ना थंयच थोडंसं ते लिक्विड आहे ना, थोडंसं वॉटरप्रूफसाठी लिक्विड हे करायचं आहे. सो लिक्विडचं थोडंसं काम आहे. सो मागं म्हटलं नाही येशील का, तर मी म्हटलं ठीक आहे जायचं आहे, कारण की थोडंसं घरात आहे म्हटलं तसं येईल म्हणून मी काल थोडं नाटकाक जाऊक नाही. मी हां थोडं झोपलेलं आहे, कारण की रात्री दहा साडे दहा अकरा वाजता मी स्लीप झालेले आहे. सो त्याच्यामुळे मी काय जाऊक नाही. सकाळची चाय पाणी झाली, चाय पाणी वगैरे सगळी झाली आणि चाय वगैरे आपण करून चहा पाणी वगैरे पियालो, थोडा नाश्ता वाश्ता केला, चपाती वगैरे खाऊन मग थोडंसं शूट करूया. सो मग शूट केलं आणि सो याच्यानंतर जो शूट व्हिडिओ असाल तो सगळं मोबाईल येतच येतो, कारण की मी मोबाईल घेऊन जातलं आहे, कॅमेरा घेऊन नाही तरी काम करूक आहे. सो कॅमेरा घरातच असतो. तर आता बघू कसं काय ते. सो माझ्या तुमच्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे माझे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. सो चला तर मित्रांनो, आता <laughs> जाऊया आपण कणकवलीत. सातच्या विषयात थोडंसं धुक्या पडलेला वरती आणि आमच्या एक नामदेव काकात. सो I तर आमच्या नामदेव काका, एकनाथ काका आणि मी असे आम्ही तिघाव आणि बाबू आणि भरा होता पाटण्या येतलो. चालला होता आपण जाऊया कणकवलीक आणि आपण त्या दिवशी गेलेला कौला काढूक थंयच जाता. काय वॉटरप्रूफ लावचा ना काय तर लोशन, वॉटरप्रूफ लोशन लावचा. तुमका दाखवीन कसं काय करतात ना, माका पण नाही माहिती काय तर. हां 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 प्लॅस्टरसारखे काढूचा काय सिमेंट, तर काहीतरी सिमेंट काहीतरी लोशन काहीतरी लावचा, माका पण नाही. वॉटरप्रूफसाठी काहीतरी करूचा. सो जाऊया तर तुमका पण दाखवते कसा करतात ता. सो आता आपण चाललो आठ वीसच्या गाडीसाठी आपल्याच कोल्हापूर मालवण. सो चला जाऊया मालवण गाडी. नजारो बघा मस्त धुक्या विक्या पडला व्यवस्थित. हा कडनं मस्त असं सूर्याचं किरण पडला. म्हणतात आमची गाडी चुकली, आम्ही चलत दिला ऑलमोस्ट. आणि थोडं चलत आमका गाडी भेटली नाही, सुटलीच आमची गाडी. नाही आता आम्ही टेम्पोत आहो. एक ना काय बघा पाठी मी हो एक नाका नो <laughs> तर एक नाकाने मी आता बसतो टेम्पोत, टेम्पोत जातलो. सो चला
कणकवलीत आम्ही कामात आहोत.
पेट्रोल पंपाकडे, पेट्रोल पंपाकडे वालावर का ना पेट्रोल पंप. माझ्या मते काहीतरी डीजेचा डीजेचा बॉक्स आहे, डीजेचा बॉक्स ऑलमोस्ट काय ना काय हा कोल्हापूरवरून येला, पण बघता वाट आणि ते सी एन जीचं येला. सो बघूया कसं काय आता. पोचला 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 सध्या थोडं लेट आहो, पण नऊ वीस वाजले किती माहिती आहे, नऊ पंचवीस झाले आणि आपण पोचलो आता कणकवली सगळीच्या पुढे. सो शॉर्टकट आपल्याला जाऊचा. सो चला जाऊया पटापट जाऊया, कामावर जाऊया. ऑलमोस्ट काम चालू केला, लेट झाला त्याच्यामुळे तुला काय सांगू शकले नाही पटकापट येऊन. सो काम चालू केला. हे नाही का बोलतात मी सिमेंट तयार काम आहे ना तो पण जाता. सो तुम्हाला दाखवते. काम चालू केला बाबू आमच्या का एक ना का तर बरोबर आता पाच जण असाव. सो ह्या मटेरियल घेऊन खाली घेऊन जाऊचा एक ना एक आणि मी एक <laughs> खाली आता चाय सगळे चाय पितात आणि वडापाव खातात, दमले आहेत. वडापाव खाऊ घ्या. दुपारचे वाजले एक ऑलमोस्ट आणि आपला झाला समोर सगळं साफसफाई झालेली आहे. बघू शकता जे काय सिमेंटचा होता ते सगळा काढला, ऑलमोस्ट सगळा क्लिअर. आता जेवचा पावणे एक झालो. ए अरे बरोबर आहे, असं जाऊ पाठवू काय उडो
ओके ना.
चालत ना. हां का तू तुकडा काय ते घे.
माझं बघ
हां
तेच करते थांब.
जेवता चष्मा कशा काय मला बाबू बाबून भात आणलेला, भात आणि काय बाबू हा कालवण चटणी. चला बाबा मी जेवूया, चांगला असू काढा. जेवता थोडा वेळ आणि नंतर मग आराम करता, जाऊचा परत कामाक. चला झाला आता तीन वाजलेत, सव्वा तीन. आणि सगळं साफसफाई करूची आहे. साफसफाई करून एका लिक्विड टाकूचा सिमेंट आणि करून साफसफाई करता. घेतलं कारण की ना सारखं तर सिमेंटच्या तोंडात जाता म्हणून म्हटलं घातलेला. सो आणि वरती टापरी घेतले त्याच्यामुळे जरा घेऊक बीक बरा पडता डोक्यावर. दुसऱ्या बाकी सगळे ते झोपलेत येतात. सो चला तारी वेळा साफ काम करूया. त्याने ऑलमोस्ट क्लिअर झाला. हा बघा मस्तपैकी वाटतं अकडनं गेला. दादाकडची साईड फक्त बाकी आहे, बाकी सगळं झालेला पाक्या. काय नाम द्या बरोबर ना?
बरोबर. ओके.
या बघ.
ओके, सबस्क्राईब पण करा म्हणून सांगा. सबस्क्राईब पण करा म्हणा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हां, तुमचं जे तुमचं नातं तरी भारी बोलता हो. यावर फांदीवर तोडला आणि भऱ्यात टाकूचे बरोबर सगळे काम करता. ऑलमोस्ट सगळे साफसफाई झाली आहे बघा. त्याच्यावर सिमेंट आणि हे करायचं, लिक्विड हे करायचं.
चौथ्या मजल्यावर काम करता म्हणून.
होय, चौथ्या मजल्यावर जावं ते बघा, ही पाण्याची टाकी आहे, ते पोरं खेळतात खाली वगैरे. सो आता बघा एवढं सगळं काम करूया, दाखवूया तुमका मग सगळं झालं की एकदा क्लिअर काय करता होता. ऑलमोस्ट सगळा धुतला मस्तपैकी व्यवस्थित आहे बघा. धुतला सुकला पण आम्ही हातात धुतला, ओला आहे बघा, ओला ओला ऑलमोस्ट. आणि वरती उद्या सिमेंट आणि लिक्विडचा कोटिंग करूचा याच्यावरती, वॉटरप्रूफ कोटिंग होतं मग आता ऑलमोस्ट आता काम झालं आमचा. हे बघा सगळा इकडचा भीती वाटतं हो, लय लांब आहे. चौ चौथ्या किती खाली आता बघा, लय लांब आहे. कोयतो बितो सगळा तोडूचा. इकडे पण दोन घेतल्यानी. सो ऑलमोस्ट सिमेंटची पिशवी उद्यासाठी. आणि खाली पण थोडासा काम केलं आम्ही. सो चला मग सगळं काम झालेलं आत्तासाठी आणि उद्या आपण परत येऊया. सो आपलं ब्लॉग कंटिन्यू राहील. आता आम्ही घरात जातो. सो आता घरात जातो, उद्या परत येतो. उद्या थोडंसं काम आहे तर करूया. नाही तर जाऊ कणकवली बस स्टॉपच्या समोर आणि आम्ही बघता वाट बघता. आमची एस टी गेली चुकली. सकाळची परिस्थिती आता झालेली आहे आणि एस टी चुकली आमची. सहा सीटर भेटली बाबा, नशीब नाही नशिबान भेटली. तर आम्ही कणकवली सोडतो. आज सकाळपासून आमची एस टीच चुकता, बायको चुकली तर एस टी चुकली अशी परिस्थिती आहे आज आमची. एस टी चुकली आणि <laughs> अशी परिस्थिती आहे. सो चला आता आपण जाऊया घरात. बाबा फोंड्यात काय ट्रॅफिक आहे माहिती नाही बाबा. वाजलेच सात आणि पण कंटिन्यू ट्रॅफिक आहे फोंड्यात. आम्ही दहा पंधरा दादा एकटे एकटे टाकून चाय पियत होते. नाही बोलवलं नाही बोलवलं नाही. चाय द्यावा चाय द्यावा.
काय नाही लाव लाव ना.
मासे चाय पिऊया, चाय सो चाय पिऊया.
ती म्हणते मागा पाचशे.
फोंड्यात आहो आपण, त्या घरात जाऊचा. Manchurian Divya snacks and corner. आता हो चला आता रिक्षात बसलो, आता वयच घरी. मस्तपैकी सकाळची स मस्तपैकी सकाळ. आज तारीख हा तेरा तारीख आणि आजची सकाळ बघा. कंटिन्यू ब्लॉग हा कालचो बारा तारखेचो ब्लॉग, तिथून डायरेक्ट कंटिन्यू करणार आजचो ब्लॉग. त्याबरोबर तयार हा. एकनाकांची वाट बघतो, एकनाक आतमध्ये आहेत. सो आम्ही एकत्र मग नंतर जाणार आता वरती. सकाळचं वातावरण बघू शकता, सूर्य जस्ट बघा. सूर्याचं वातावरण कालपेक्षा दुपारीचं बेटर आहे. सात पन्नास झाले आहेत. सोने बसलेत नामदेव का आता हेच बसणार आणि गाडीत पकडणार काय हो करून तो मालवण कोल्हापूरला हेच पकडणार हा तो विषय बरं जात आहे बघा.
बरोबर चाललो. चला गाडी आता गाडीची वाट बघूया, गाडी करूया आणि जाऊया. कणकवली पोचलो. कणकवली कणकवली कॉलेज कणकवली. सो इकडनं आम्ही जातो शॉर्टकट आमका. मध्ये साडेनऊ आणि आपण पोचलो आणि बाकी सगळे पाठीमागे काम करतात. सो चला तुमच्या नंतर पुढची प्रक्रिया दाखवते काय झालं आता. सो चल आता पहिले नऊचा आहे सगळा बाहेर घासतच सगळे जरा इकडचा शेवळ वगैरे काढतात, नंतर लिक्विड फासूचा एकना का बरोबर आणि बाबू
वर ओके दोन मग वर.
बस
ढवळ जरा आता. जास्त जरा मग बस.
उठता व्हायचं उठता ह्या टाकू काय रे पण काम नामदेव काका बाबू आणि एक नाका गिलावं काढतात.
Liquid liquid.
Doctor Fixit म्हणून लिक्विड हा, सो ता काढतात. तर ऑलमोस्ट आहे बघा ची कोटिंग झाली एवढी हे दोन्ही साईडची आणि इकडे आणि इकडे. आता बघू संध्याकाळी ऑलमोस्ट साईडची कोटिंग करूची या साईडची लिक्विड टाकून. सो काम झालं नाही, जोक बसले आहेत बरोबर कंटाळला उन्हात.
मेलो आता आपण तापन मला सुंदरा डॉक्टर सावळीत जा.
तर बरोबर बसता एक नाका खाली आहेत. सो आता सामान सगळं धुत लाव. सो आपण खाय आता वरती आहो. आता मिक्स करून खाऊचा चला. चला चपाती आणि भाकरी आपण खाऊया. चपाती आणि भाजी, गवारीची भाजी आहे आणि यांनी आणल्यानी वांग्याची. आणि तुम्ही काय आणलं रे दोघांनी?
पिठला होय.
नको नको खा खा. पिठला भात ना, पिठी भात नाही, पिठला आणि काय भाकरी आणि भाकरी आहे.
भात शंकर पांडे.
बाबू तू काय आणलं?
पाणी.
बटाट्याची भाजी. हे पाणी देतं का रे? ठेवला मी ठेवला आता झोपला मस्तपैकी.
फुटाचो आहे ना रामदेव?
थोडासा आराम करूया. तीन वाजता मग तीन वाजता परत स्टार्ट करूया.
रामदेव
चला काढले असे.
रामदेवा.
कोटिंग केली आपण, डॉक्टर फिक्सर टाकून कोटिंग केली. इथे डबल कोटिंग केली, इकडे अशी क्रॉस, कारण की लिकेज आहे इकडे जास्त म्हणून. बघा इकडे पण केलं आहे. सो आज आपलं कणकवलीतलं काम ऑलमोस्ट संपलं आहे. आणि हे बघा सगळं धुवून बिन घेतलं. खाली सगळेजण आपलं काम करतात, धुतात वगैरे आहेत भांडी भांडी म्हणजे आपली जी हत्यारा वगैरे. सो हे बघा इकडे डबल कोटिंग केली, इकडे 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 लिकेज होणार नाही. सो तसंच इकडे पण गेलं. हा हा एरिया शेप इकडे गेलं. सो खाली सगळेजण आहेत. कपडे वगैरे चेंज करतो वगैरे थोडंसं आता जस्ट झालं सगळे काम वगैरे. सो कपडे वगैरे चेंज करतो, नंतर भेटतो तुमच्याशी. सो चला पहिला फ्रेश होतो.
हवी आता घरात काय नाव देवा कनू कणकवली बाय बाय. तर बघू उद्या काय आता खोय कामाक आता, पण आता तरी सध्या आता घरात जाऊया. लवकर सुटला आपण, काल ह्याच्यानंतर पण लावत होता आणि आपण पाच एकवीसला आता सुटला. सो चला जाऊया चला कणकवली. सो आता गाडी बघूया कोणत्याक जाऊची. सो चला कणकवली बस स्टॉपवर गर्दी जाम आहे बाबा.
वेंगुर्ला ना, वेंगुर्ला काय गेली लेट झाले.
ते कसले बसले ते दोघे एकट्यान आतमध्ये घुसले.
बरोबर खाली होते.
बाबा काय झालंय, गाडी लेट हा, गाडी हल्ली आले, लाईट लागली लाईट लागली लाईट लागली. तिकीट काढवा तिकीट. माणसं दिल्या माणसं पंच्याहत्तर पंच्याहत्तर तिघांचे.
एक होंडा.
हे ब्लॉगर फोंड्यातले आमचे दुसरे ब्लॉगर. सो ते काहीतरी खाईल कॉलेजला ना, कॉलेजला जाऊन येला. सो आपण कामाक जाऊन येला आणि आमचा फोंडा बघा संध्याकाळी भारी वाटता मस्तपैकी.
आज बाजार होंडाचो.
होय आज सोमवार आहे बाबा. सो चला आता बाजार बाजार करूया. चल मग भेटू. एक प्लेट भजी आणि तीन चाय. चालत ना बस ना बागला.
बस बस नको.
माझो वाढदिवस आहे
कोणता
माझो.
तू पण घे. तिघ एकत्र भजी खाता.
हम्म भजी काय भजी भजी
बघा बघा. थांब थांब, गडबड गडबड तांदूळ.
गाडीत जाऊया आपल्या गप घरात. भाऊ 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 चला, भाऊ भाऊ चला. आता पोचला घरी आणि वाजले संध्याचे साडेसात पावणे आठ. सो आता जसं फ्रेश बिश होऊया, मस्तपैकी झालेला व्हिडिओ आणि कणकवलीतला आमचं काम आम्ही संपवलेला. आता आपण घरात पोचलेलो आहोत. तुमका माझा व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करू विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे सगळे व्हिडिओ पटापट पटापट भेटत जातील. सो चला तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.